आघाडी पुरस्कृत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांचा आज दणदणीत विजय झाला असून या विजयाचा जल्लोष महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते यांच्या समवेत आनंदोत्सव साजरा केला आहे व प्रणिती शिंदे यांच्या हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या देशात भाजपच्या ताणाशाही मागच्या दहा वर्षात भाजप सरकार जनतेला विकासापासून वंचित ठेवण्याचं अक्षम्य पाप केलंय रोजगार महागाई गरिबी या समस्या उग्र रूप धारण केलं तरीही लोकांना धर्माच्या नावाखाली संमोहित करून धार्मिक ध्रुवीकरण करून राष्ट्रीय एकता धोक्यात आणले लोकशाही पायदळ तुडवून फॅक्सिझमची नांदी आणण्याचा घाट घातला होता या सर्व देशविघातक प्रवृत्तींना मोठमाती करून जनतेला परिवर्तनाची लाट स्वीकारून इंडिया आघाडी महाविकास आघाडीला भरभरून प्रतिसाद देऊन लोकशाही बळकट करण्याचं कार्य केलं उत्तर भारत आणि दक्षिण भारत यावेळी जुमला हानून पाडले त्यामुळे इंडिया आघाडी आता निर्णायक ठरली आहे अशा सर्व लढाऊ जनतेचे अभिनंदन तसेच सोलापूरला विकासापासून वंचित ठेवणाऱ्या भाजपला घरचा रस्ता दाखवून प्रयंती शिंदे यांना विजय केल्याबद्दल जनतेचे नरसैया आडम मास्तर यांनी जाहीर आभार मानले आहे यावेळी रेनगरचे फेडरेशनचे अध्यक्ष माजी नगरसेविका नलिनीताई कलबुर्गी सचिव युसुफ मेजर स मोठ्या संख्येनं कार्यकर्ते बेभाण होऊन ढोल ताशाच्या गजरात तल्लीन झाले होते बंगाल में राजस्थान में पंजाब में मोदी विरोध परिवर्तन प्रक्रिया सुरू होता मत कर्नाटक में बिहार तिथल्या अपेक्षेप्रमाणे जर आला असतो आज इंडिया आघाडी ऐंशी ते नव्वद जागापर्यंत गेली दोनशे ते ऐंशी ते पर्यंत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असेल आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात केलेलं आहे तर ते दोघं काय करतात याच्यावरच संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी या करू लागलेले आहेत इंडिया आघाडीचे लोकसुद्धा याचना करू आहे आहेत एक या देशातली तानाशाही संपावी जनतेनं जी भूमिका बजावली आणि सगळ्यात मोठी गोष्ट या देशातल्या शेतकरी कामगार दलित आणि मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे की पंतप्रधानांना काही केल्यामध्ये मागं जावं लागलं म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे अपेक्षा आहे हे दोन नेते काही निर्णय तर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही निवडून ना आलेले हां जावणे दोन लाख मतांनी त्या वाट हां आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान आहे दोन्ही खासदार निष्क्रिय ठरतात महापालिका निष्क्रिय ठरते भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरतो लोकांना प्यायला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जात आहे मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये मध्ये जे आयोग फैजाबादमध्ये मध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता सबस्क्राईब प्रेस द मिस अपडेट